छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करताना माननीय छत्रपती शिवाजी महाराज याच महाराष्ट्रातील निष्ठावंत शिवसैनिकांचा आवाज दिल्लीच्या तक्त्यावर साहेबांचं भरगत असं सा स्वागत करावं उद्धव साहेब आगे पडो उद्धव साहेब आगे पडो राजापुरातील पदाधिकारी आणि डॉक्टर या ठिकाणी मान्यवरांचं भरगतचं असं स्वागत केलं जात आहे मालप ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत होतो तो क्षण या ठिकाणी आलेला आहे श्री दूतपाबेश्वरच्या पुण्यनगरीत आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या राजापूर नगरीत माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब यांचं आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतो या ठिकाणी विठ्ठल रखुमाईची प्रतिमा देखील साहेबांना भेट म्हणून आपल्या मतदारसंघातर्फे दिली जाते मी राजन डॉक्टर राजन साहेब यांना विनंती करेन की त्यांनी प्रास्ताविक या ठिकाणी करावं डॉक्टर राजनजी साहेब आणि इतरांनी कृपया व्यासपीठावरची गर्दी थोडी कमी करायची आहे महाराष्ट्राचं आराध्य दैवत शिवछत्रपती हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे शिवसेनेचे युवा नेते आदरणीय ने आदित्यजी ठाकरे शिवसेनेचे नेते आणि ज्यांना आपण आत्तापर्यंत एकदा नाही दोनदा नाही निवडून दिलेले आणि तिसऱ्यांदा हॅटिक साधनाभे विनायक राऊत साहेब यांच्यासोबत आलेल्या आमच्या रश्मी वहिनी उपस्थित असलेले सर्व शिवसेनेचे सन्मान्य पदाधिकारी आणि उद्धव साहेबांसाठी आलेले संपूर्ण माझ्या विधानसभा मतसंघातील सन्माननीय बंधू भगिनी नो आणि पत्रकार बंधू शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांचा झंझावत हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू झालेला आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याचं नवं पर्व हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू झालेला आहे एक तारीख आणि दोन तारखेला कोकणातल्या रायगड जिल्ह्यामध्ये भव्य दिव्य स्वागत झालेलं तुम्ही आम्ही सर्वांनी अनुभवलेलं आहे त्यानंतर कालच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्या वेशीपासून आपल्या ह्या हद्दीपर्यंत भव्य दिवस त्या शिवसैनिकांनी स्वागत केलेलं आहे आणि आज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राजापूर तालुक्याच्या विधानसभा मतदारसंघामध्ये आमच्या सर्व शिवसैनिकाच्या पदाधिकाऱ्यांनी भव्य दिव्य स्वागत केलेलं आहे संपूर्ण उत्साह आनंदाचं वातावरण भव्य तेज हा संपूर्ण राजापूर नगरीमध्ये त्या ठिकाणी आलेला आहे मी नम्रपणे एवढंच सांगेन की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना आणि कोकण हे वेगळं नातं निर्माण झालेलं आहे आतापर्यंत कोकणवासियांनी शिवसेनेला भरभरून दिलं आणि त्याच पद्धतीने शिवसेनेने सुद्धा कोकणाला भरभरून त्याची आठवण तुम्हाला असेल ज्या मागील कालखंडामध्ये लोकसभा असेल विधानसभा असेल जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल नगरपालिका असेल ग्रामपंचायत असेल त्या सर्व ठिकाणी शिवसेनेचं वर्चस्व तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे आपल्या सर्वांच्या साक्षीने आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने शिवसेना पक्षप्रमुखांचे आपल्याला हात बळकट करण्यासाठी मी तुमच्या वतीने शब्द असा देतोय दोन हजार चोवीस सालच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा आपल्याला विनायकराव साहेबांना हॅट्रिक साधायची आहे असा शब्द देतो आणि तुर्त थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद साहेब निश्चितच सा, आपल्याला या तालुक्यातून भरघोस असं यानंतर मी विनायकजी राऊत साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं राजापूरच्या या जवाहर चौकात पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचं सा आगमन झालेलं आहे आपल्याशी संवाद साधण्याच्या उद्देशाने ते आलेले आहेत माननीय रश्मीबाईंनी सुद्धा आज प्रथमच या जवाहर चौकामध्ये आलेल्या आहेत त्यामुळे उद्धव साहेबांचं आणि रश्मीवाहिणींचं स्वागत करत असताना तुम्हा आम्हाला सर्वांना जो आनंद होतो आहे तो आम्ही शब्दामध्ये व्यक्त नाही करू शकत पण एक आत्ताच राजन सावळी साहेबांनी आपल्या राजापूर वासियांच्या वतीने म्हणजे राजापूर विधानसभा मतदारसंघाच्या वास वतीने जो शब्द उद्धव साहेबांना दिलेला आहे तो शंभर टक्के खरा करून दाखवण्याची ताकद तुम्हाला शिवसैनिकांमध्ये आहे मागच्या वेळेला पालकमंत्री रवींद्र वायकर असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करायला उद्धवसाहेब आले होते ते आणि त्यावेळेला प्रथमच रिफायनरी विरोधक जे ग्रामस्थ यांनी उद्धवसाहेबांची भेट घेतली होती त्यावेळेला जो दिलेला शब्द आज हे जे आहेत सिंधुदुर्गाचे नौटंकी करणारे नारायण राणे ते, ते अगदी थाटामध्ये का खेडमध्ये जाऊन सांगतायत की कोणत्या परिस्थितीमध्ये आम्ही रिफायनरी करणारच म्हणजे करणार म्हणून त्यांना आम्ही आव्हान दिलेलं आहे तुम्ही खेडमध्ये बोलण्यापेक्षा तुम्ही देवगडमध्ये बोलण्यापेक्षा हिंमत असेल तर रिफायनरीच्या भागामध्ये येऊन अशा पद्धतीचं बोलून दाखवा वरचं जे ठेवलेलं जे बावलं आहे ते सुद्धा काढून तुम्हाला घरी पाठवल्याशिवाय लोक राहणार नाहीत एवढी ताकद या राजापूरवासियांच्या मध्ये आहे आम्ही विकासाच्या विरोधात नाही आहे पण राजापूर सहित संपूर्ण कोकणचा भकास करणारे प्रकल्प इथे आणायचे आणि वेंगुर्ल्याचा सबमरीन पार्क जी पानबुडी ही मात्र गुजरातला घेऊन पळून जायची त्या रत्नागिरीतल्या कंपन्या बंद पाडायच्या त्या गुजरातला घेऊन जायच्या आणि कोकण मध्ये मात्र विनाशागरी प्रकल्प आणायचा ते सुद्धा गुजरातीनी मारवाडी दलालांच्या हितासाठी साहेबांना चांगलं माहिती आहे या राजापूरच्या परिसरातील रिफायनरी ही कोकणवासियांसाठी नसून गुजरातीनी मारवाड्याने जी खरेदी केलेली जमीन आहे त्यांच्या भल्यासाठी नारायण राणेना या ठिकाणी रिफायनरी आणायची असेल तर माझं आव्हान आहे नारायण राणेंना पुन्हा एकदा जर तुम्हाला तुमचा कळवळा त्यांचा कळवळा तुम्हाला जर असेल तर स्वतःची जी सिंधुर्गची प्रॉपर्टी आहे ती देऊन टाकत या गुजराती आणि मारवाडी व्यापाऱ्यांना आणि तिथे काय उद्योग करायचे ते करा पण लोक या राजापूर आणि कोकणच्या माथ्यावर तुम्हाला विनाशकारी प्रकल्प आणता येणार ना आणायचे शब्द चांगले आणा स्वतः चांगलं एक केंद्र नरेंद्र मोदींच्या मेहरबानीने चांगलं मोठं खातं मिळालं एम एस मी च पण आजपर्यंत ह्या स्वतःच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किंवा कोकणामध्ये एम एस सीमिचा एकही एक पैसा एकही एक नवीन पैसा न आणणारा कॅबिनेट मंत्री म्हणजे नारायण राणे स्वतःच्या खात्यातून काय आणायचं नाही पण इकडे मात्र सौदी अरेबियाच्या कंपनीच्या जीवावर करोडपती बनायचं स्वप्न पाहतोय आणि आमच्या कोकणाला उद्ध्वस्त करायचा प्रयत्न करत असेल तर कदापि होऊ आम्ही होऊ देणार नाही आज मी आणि आमचे आमदार राजन साळवी आणि आमच्या सर्वच पदाधिकारी आम्ही हातात हात घालून या संपूर्ण मतदारसंघाच्या विकासासाठी काम करीत आहोत शिवसैनिक तर आहेत पण आज राजन साळवी साहेबांचं या मतदारसंघामध्ये असलेलं काम लोकांचं असलेलं प्रेम हे पाहिल्यानंतर आता गद्दार गटाची ही कीड वळवळायला लागलेली ला आहे केला की त्यांना सुद्धा तुम्ही नोटीस देता आणि त्या एसीबीच्या चौकशीला बोलवता त्यांचे भाऊ त्यांनी काय गुन्हा केला आणि म्हणून आमच्या राजन साळवीनी सांगितलं अरे एक काय शंभर चौकशा लावा एक नवे हजार वेळेला तुरुंगात टाका परंतु मी मातोश्रीशी असलेलं माझं इमान या गद्दारांप्रमाणे मी विकणार नाही हे सांगणारे आमचे राजन साळवी आम्हाला अभिमान आहे आणि म्हणूनच आज उद्धव साहेब या ठिकाणी आलेले आहेत मी जास्त वेळ न घेता साहेबांच्या माध्यमातून मुख्यमंत्री असताना या कोकणच्या विकासासाठी कोकणच्या पर्यटनासाठी उद्धव साहेब मुख्यमंत्री म्हणून आदित्यजी ठाकरे पर्यटन मंत्री म्हणून ज्या भरभरून निधी कोकणला दिला होता पण हे बदमाश गद्दार लोक ज्या वेळेला सत्तेवर आले त्यावेळेला साहेब पहिल्या वेळेला पहिल्या रात्री स्थगिती दिली ते कोकणच्या सगळ्या योजना बंद करून टाकल्या त्यांना त्यांची जलसी होती ती आदित्यजी ठाकरेंवर गावागावामध्ये फिरून त्यांनी कोकण पर्यटनासाठी निधी उपलब्ध करून दिला आत्ता सुद्धा आपल्याला भेटून झाल्यानंतर उद्धव साहेब धूतपापेश्वर जाणार आहेत त्यांचं दर्शन घेणार आहेत पण धुतपापेश्वरचा जवळजवळ पंधरा कोटी रुपयेचा निधी देऊन सर्वांगीण विकास करून जगाच्या नकाशावर दूतपापेश्वरला आणण्यासाठी त्यांच्या भक्तांनी उद्धवजींनी जे निधी दिलं आजपर्यंत राज्यकर्त्यांना हे कधी सुचलं नाही आहे त्यामुळे या कोकणचा विकास हा आमचा ध्यास आहे हे सांगून किती जरी झालं तर पुन्हा एकदा राजन साळवीना त्रास देणार आहे ना गाडायचं म्हणजे गाडायचं या लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये आणि जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आपला उद्धव साहेबांचा सा भगवा झेंडा फडकवायचा हा निर्धार करण्यासाठी इथे उद्धव साहेब आलेले आहेत आपणही तो निर्धार करायचा आहे धन्यवाद जय जय महाराष्ट्र सा, आणि साहेबांना विनंती करतो माझ्या तमाम हिंदू बांधवांनो भगिनान आणि मातांनो आज मी मुद्दामहून राजापुरात आलो तुमच्यासमोर उभा आहे इथे भगव्या टोप्या पण आहेत इकडे मुस्लिम समाज पण आहे पलीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा इकडे पवित्र दर्गा पण आहे दोन दिवसापूर्वी रायगडमध्ये होतो तिथे व्यासपीठावरतीच तिथल्या मुस्लिम समाजाने मला मराठीमध्ये कुराण दिलं मराठीमध्ये कारण त्यांना आता कळलं आपलं हिंदुत्व काय आहे मी पुन्हा इथे सांगतो की आपलं जे हिंदुत्व आहे ते धर्माधर्मात आगी लावणारं हिंदुत्व नाही जो कोणी हा देश आपला मानतो जो कोणी या देशासाठी लढायला तयार आहे देशासाठी मरायला तयार आहे तो आमचा आहे हे आमचं हिंदुत्व आहे तसं पाहिलं तर अजूनही उन्हाळा सुरू नाही झालेला पण दोन दिवस भयानक होऊ आहे आणि मला खरंच थोडंसं सा अवघडल्यासारखं होतं कारण मला इकडे छप्पर बांधले आणि तुम्ही सगळे उन्हामध्ये आहात मी माझं सांगण्याचं काम करतोय देशभरामध्ये यांच्या कारभाराचे चटके चा बसतायत बसतायत ना म्हणजे ऊन तर प्रखर आहे चटके बसतायत तरी देखील कुठेतरी मूळ मुद्दे बाजूला ठेवून एक वेडक वेड पांघरायचं आणि त्याच्यामध्ये सगळ्यांना वेड करायचं पुन्हा सत्तेवरती यायचं विनायकजी तुम्ही आता जे सांगत होता राजनला धन्यवाद आणि त्याचं पा त्याची पाठ थोपटायला मी इकडे आलेलो आहे कारण आता या संकटाच्या काळामध्येच कळतं आपलं कोण आणि परक कोण ही इकडे यादी दिलेली आहे या इकडे नाही नाही एक मिनिट हे काय तुमच्या घरी काय काय त्याचं त्याची किंमत बरं किंमत करून खाली सई कोणाची आहे सुशांत बंडोपंत चव्हाण मराठी माणूस त्यांना त्यांनी म्हणजे त्यांनीच खाली सई केले ओ सुशांतजी चव्हाण तुमचं नाव आहे मराठी असाल अशी माझी आशा आहे पण तुम्ही शिवाजी महाराजांच्या मूर्तीची किंमत लावता किती किंमत लावले पाच हजार रुपये तुमची किंमत किती चव्हाण साहेब तुमची किंमत किती तुमची किंमत तुम्ही याच्यात दाखवले माझ्या महाराजांच्या किंम मूर्तीची किंमत पाच हजार रुपये करता तुम्ही शरम नाही वाटत कोणत्या कुळात जन्मला तुम्ही कोण होते तुमचे पूर्वज नालायक माणसं किती असतात महाराजांच्या पवित्र ही महाराजांची मूर्ती आहे ती महाराजांची मूर्ती आहे त्याची किंमत पाच हजार रुपये कोणाची चाकरी करताय तुम्ही ही अशी जी काही नतद्रष्ट माणसं आहे ह्यांची किंमत काय ती आता आपण ओळखली पाहिजे ह्यांची किंमत ओळखली पाहिजे महाराजांच्या मूर्तीची किंमत पाच हजार रुपये बाळासाहेबांचा फोटो आणि लाकडी चेअर त्याची किंमत लावले दहा हजार रुपये अहो तुमच्या सात पिढ्या जन्मल्या ना चव्हाणसाहेब तरी याची किंमत कोणी चुकवू शकणार नाही एवढी त्याची अमूल्य किंमत आहे आणि माझं तर म्हणणं की लावायची जी किंमत लावायची लावा आणि टाका राजन साळवीला आतमध्ये पण साधं तुम्हाला कळत नाही तुमच्या घरातल्या आई वडिलांची किंमत जर कोणी केली तर चालेल चव्हाण साहेब आई वडिलांची किंमत करतो आम्ही तुमच्या हे आमचे आई वडील आहेत छत्रपती शिवाजी महाराज आणि बाळासाहेब तर माझे वडील आहेतच मेंद्यांच्या वडिलांची विंध्याने किंमत नाही म्हणून ते माझे वडील चोरत आहेत त्यांना कळले माझ्या वडिलांची किंमत पण चव्हाण तुम्हाला नाही कळली पण का हे सगळं मागे लागतंय तर राजन साळवी मेंदेकडे किंवा भाजपकडे गेले नाही म्हणून ता, तो जो पुतळा उभा केलेला आहे त्याच्यावरती पालकमंत्री म्हणून तेव्हाच्या रवींद्र वायकरांचं नाव आहे रवींद्र वायकरांच्या घरी ईडी यांच्या घरी ईडी म्हणजे तुम्हाला सगळे फुटीर लोक पाहिजेत गद्दार लोक पाहिजेत आणि जे, जे, जे जात नाहीत त्यांच्या मागे तुम्ही दडपण आणतात पण किती केलं तरी हा मर्द मावळा हा झुकणार नाही मोडेन पण वाकणार नाहीच वाकणार तर नाहीच पण तुम्हाला मोडून टाकल्याशिवाय राहणार नाही म्हणून मी यंत्रणेतल्या सगळ्या अधिकाऱ्यांना सांगतोय की दिवस बदलत असतात दिवस बदलत असतात दुर्दैवाने आज त्यांचे दिवस आहेत पण त्यांचे दिवस फिरले तर तुमचे सुद्धा दिवस फिरतील हे अशा अधिकाऱ्यांनी लक्षात ठेवावं ही नोंद आम्ही घेतलेली आहे ही नोंद आम्ही घेतले उद्या दिवस त्यांचे फिरले होते तुमचे दिवस आणखीन वाकडे होतील सरकार येतं आणि सरकार जात आजपर्यंत देशात अनेक पंतप्रधान झाले आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये अनेक मुख्यमंत्री झाले मी पण होतोच पण कोणी अमरपट्टा घेऊन येत नाही कोण कोणीही ना आयुष्याचा अमरपट्टा घेऊन येतं आणि कोणीही सत्तेचा अमरपट्टा घेऊन येत नाही अजिबात येत नाही सत्ता येते सत्ता जाते पण त्यावेळेला जर का मी कुत्रा शब्द वापरत नाही कुत्रा मला आवडता प्राणी आणि इमानदार असतो पण लांडग्यासारखी कोणाची जर का तुम्ही लाचारी करणार असाल तर सत्ता बदलल्यानंतर तुमची लांडगेगिरी काय आहे कोल्हेगिरी काय आहे ही आम्हाला सरळ कशी करावी लागेल ती आम्ही केल्याशिवाय राहणार नाही कोणी कोणी कंप्लेंट केले साळीवरती काय प्रॉपर्टी त्याची सापडले आणि मग त्यांची प्रॉपर्टी सापडली असेल तर राजापुरामध्ये आता नवीन इच्छुक उमेदवार म्हणून जे काय खर्च करतायत त्यांच्या घरी धाड टाका पहिली त्यांच्या घरी टाक टाका न धाड कुठून आणलेत पैसे तुम्ही त्यांचे भाऊ पण आहेत पलीकडे त्यांच्या संपत्तीची चौकशी करा जाहिराती करतायत प्रत्येक गोष्टीमध्ये पैसे काढतायत त्याची चौकशी कोण करणार आणि कोणीतरी काहीतरी म्हणते म्हणून लगेच तक्रार नोंदवून तुम्ही जर का यांच्यामध्ये घरामध्ये घुसणार असाल तर परवाच भाजपच्या आमदारांनी जो गोळीबार केले गणपत गायकवाड ठीक आहे त्याचं भांडण त्या मिंदे आणि मिंदेच्या पोराशी जे आहे तो काय निकाल लागायचं ते लागेल परंतु त्यांनी आणखीन एक स्टेटमेंट दिलेला आहे की या मेंढ्यांकडे गणपत गायकवाड यांनी सांगितलं की त्यांचे करोडो रुपये आहेत करोडो रुपये मग तुम्ही अनिल देशमुखनं आत टाकलं होतं का तर शंभर कोटीचा हप्ता गोळा करायला सांगितला ऐक्यू माहिती मग मा याने तर पोली स्टेशन पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केला आहे सगळी काही पुरावे आहेत तुमच्याकडे सी सी टी व्ही फुटेज आहे काय केलं ते दिसते पण तो काय बोलला आहे त्याची दखल का नाही तुम्ही घेत टाका ना मग मिन्यांच्या घरी धाड नाही टाकत सोरेनच्या घरी घरी धाड टाकलीत केजरीवालच्या घरी पोलीस पाठवले मग एवढे ढळढळीत धल आरोप जर भाजपचा म्हणजे सत्ताधारी पक्षाचा आमदार करत असेल तर सत्ताधारी पक्षाच्या आमदारातील आमदार सुद्धा काही किंमत नाही आहे मग इथे जमलेले कोणी असतील किंवा या मतदारसंघातले भारतीय जनता पक्षवाले असतील त्यांना मला विचारायचे की तुम्ही कोणासाठी काम करत आहात काय मिळते तुम्हाला तुमच्या आमदारांची ही जर का दयनीय अवस्था झाली असेल स्वतःला हातामध्ये पिस्तूल घ्यावं लागत असेल आणि पिस्तूल आणि गोळीबार केल्यानंतर ते सांगतात का गोळी झाडली तरीसुद्धा त्या आमदारावरती कारवाई करा मी त्याची बाजू अजिबात घ्यायला आलेली नाही आहे पण एखादी व्यक्ती एवढं टोकाचं पाऊल का उचलतो पोलिसांनी सांगावं पोलिसांनी सांगावं की एवढी टोकाची भूमिका घेण्यापूर्वी त्याच्यावरती जे काय त्याला भोगावं लागलं त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की ज्या पोलिस स्टेशनमध्ये त्यांनी गोळीबार केला त्याच पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये त्याच्या मुलाला धक्काबुक्की झाली आणि ती सहन न होऊन एक बाप म्हणून त्यांनी गोळीबार केलेला आहे मग कोणी केली धक्काबुक्की मग हे मुद्दाहून काही दिवसण्याचं प्रकार झालं आणि ती धक्काबुक्की होताना पोलीस का गप्प बसले होते बरं हे सगळं झाल्यानंतर आमच्या राज्याचे महनीय गृहमंत्री आहेत कुठे देवेंद्र फडणवीस दिसलेत का दोन दिवसात दिसलेत भारतीय जनता पक्षाच्या एका तरी व्यक्तीने याच्यावरती प्रतिक्रिया दिले त्या बावनकुळ्यांनी दिले अशा हजारो घटना घडतात अहो हजारो घटना घडतात तुम्हाला लाज वाटली पाहिजे तुमच्या पक्षाचा आमदार पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतो आहे तो ज्याच्यावरती आरोप करतोय तो गद्दार तुम्ही तुमच्या डोक्यावरती बसवला आहे तो मुख्यमंत्री आहे आणि आमदार सांगतोय की जोपर्यंत हा गद्दार मुख्यमंत्री राहील तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये गुंडांची पैदास होईल मग या राजापूरमध्ये उद्या धरून चला होणार नाहीच कारण ह्या भगव्याला ज्याने म्हणजे मेलो तरी बेहत्तर पण सोडणार नाही असा एक दमदार तुम्हाला आमदार लाभल्यानंतर तसा खासदार लाभल्यानंतर ही गद्दारी ह्या छत्रपतींच्या हे राजापूर सुद्धा का छत्रपती शिवाजी महाराज आले होते का जाळली वखार तर तोफगोळ्यांचा तो करार मोडून सिद्धी जोहारला मदत केली इंग्रजांनी म्हणून इंग्रजांना धडा शिकवायला ते आले होते मग आत्ताचे जे कोणी आमच्यावरती चालून येणारे लोक आहेत त्यांना मदत करणाऱ्यांचं आम्ही काय नंतर करू त्याचं हे मूर् हे जे पुतळे आहे ना ते साक्षात मूर्तिमंत उदाहरण आहे हे उदाहरण आहे जोपर्यंत संधी मिळाले गोडी गुलाबाईने आनंदात भोगा मी काल सुद्धा सांगितलं की पंतप्रधानांना मी अजूनही शत्रू नाही मानत ते मला आहेत कारण त्याने आपली शिवसेना फोडली शिवसेना चोरली ज्या बाळासाहेबांनी त्यांना त्यांच्या संकट काळामध्ये मदत केली होती त्या बाळासाहेबांची सुद्धा त्यांनी चोरी केली चोराला मदत केली त्याला मुख्यमंत्री म्हणून बसवला तिकडे नितीश कुमारला फोडला हेमंत सोरेनला तुरुंगात टाकलं केजरीवालच्या मागे लागलेले आहेत माझे राजन साळवी आहेत वायकर आहे सूरज चव्हाण आहे किशोरी पेडणेकर आहेत किती नावं घेऊ अनिल परब आहे मग असे आम्ही जर का तुमची लफडी कुलंगडी काढली येत आहेत आता आमच्याकडे त्यांच्यावरती कारवाई करणार आहात की नाही सब का सबका साथ म्हणजे या भ्रष्टाचारांचा साथ आणि दोस्तों का विकास तुमची जी घोषणा होती सबका साथ सबका विकास अभी भ्रष्टाचारों का साथ गुंडों का साथ और मेरे दोस्तों का विकास अशी नवीन गोष्ट तुम्ही देते की काय ही घोषणा द्यावी आता भाजपाने आणि म्हणून तुमची डोके मी काही जास्त तापवत नाही या उन्हामध्ये आधीच तापलेत पण त्या डोक्याने विचार करा विचार करा आणि जो एक तुम्ही पराक्रम केलाय होय मी पराक्रम म्हणतो विनायक राऊतांना तुम्ही निवडून दिले एकदा नाही दोनदा हा पराक्रम मी एवढ्यासाठी म्हणतोय जर विनायक राऊतांना तेव्हा तुम्ही निवडून दिलं नसतं तर इथे सुद्धा गुंडागर्दी किती प्रमाणात वाढली याचा जरा विचार करा वाढली असती ना आता पंतप्रधानांसमोर प्रश्न आहे की घराणेशाहीला विरोध तुम्ही करताय मग या गद्दार गुंड घराणेशाहीला तुम्ही विरोध करणार आहात की नाही रोखणार आहात की नाही हे आता या निवडणुकीत मला कळेल म्हणून तुम्ही जसे या भर उन्हात सुद्धा इथपासून तिथपर्यंत सगळ्याकडे भरून गेलेला आहे मी लढायला उभा आहे तो माझ्यासाठी नाही मी लढाईला उभा आहे तो तुमच्यासाठी उभा आहे आणि मला खात्री आहे की या वेळेला सगळे जात पात धर्म म्हणजे सगळे हिंदू पण एकत्र आहेतच मुस्लिम समाज माझ्यासोबत आलेले आहे ख्रिश्चन नेत सगळे आलेले आहेत सगळ्यांना मी आवाहन करतोय की जात धर्म बाजूला ठेवून देशप्रेमी म्हणून सगळे एकत्र येऊया आणि देशावरती जे संकट येत आहे ते कायमचं असं काढून टाकूया की पुन्हा कधी हुकुमशाहीचं नाव काढणाऱ्या या देशात जन्माला येणार नाही ते जर का आपण करणार असू तर आणि तरच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलण्याचा अधिकार आहे आणि मला असं वाटतं तो अधिकार तुम्ही गमावणार नाहीत ही खात्री बाळगतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र